सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी.
याशिवाय आता पाऊस जास्त असल्यामुळे आपण बघतो आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये बरेचसे जे रोड आहे त्याच्यामध्ये खड्डे पडलेले आहे, त्याची परिस्थिती खूप खराब झालेली आहे. स्पेशली आपले जे दोन महत्त्वाचे रस्ते आहे, एक सातारा ते पुणेचा जे रस्ता आहे ते आणि दुसरा बॉम्बे चौकपासून जे पवई नाकाचा जे रस्ता आहे त्याची दुर्व्यवस्था झालेली आहे. आम्ही सर्व यंत्रणा आमचे NHAI आणि PWD त्याची मिटिंग घेतलेली आहे आणि लेखी स्वरूपात आम्ही दोघांनाही सूचना दिलेली आहे की तत्काल जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना कामावर लावा, दुरुस्ती करा. 10 दिवसाचे आत म्हणजे मॅक्सिमम 15 ऑगस्टपर्यंत दोघेही रोड व्यवस्थित झाले पाहिजे. याच्यामध्ये ऐकला जाणार नाही की पाऊस चालू आहे वगैरे, व्यवस्थित करून घ्या, कारण लोकांचे आयुष्याचा प्रश्न आहे. बरेचशी अशी घटना घडलेली आहे की लोकांचे गाड्या जे आहे त्याचे टायर फुटले होते आणि धोका असू शकतो. 15 ऑगस्टपर्यंत सर्व रोड जे आहे ते व्यवस्थित झाली पाहिजे. तसेच लेखी स्वरूपात सूचना दिलेली आणि तसे कारवाई न झाली तर योग्यची दंडात्मक कारवाई कन्सर्न जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावर करावा, अशी आम्ही लेखी स्वरूपात सूचना दिलेली आहे. तर मला विश्वास आहे की दोघेही जे यंत्रणा आहे NHAI आणि PWD ते 15 ऑगस्टपर्यंत आपले जे रोड आहे त्यांना व्यवस्थित करून देतील आणि नाही केला तर त्याच्यावर योग्यची कारवाई दंडात्मक आणि वाटला तर गुन्हा दाखल पण केला जाईल.
अशाच बातम्यांसाठी lokvrutta न्यूजला फॉलो करा.